यावर्षी राजधानी दिल्ली येथे होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाची नुकतीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यातर्फे निवड करण्यात आली. मात्र निवड होताच या बोधचिन्हावर समाज माध्यमांवरून टीका होऊ लागली. कसं आहे हे निवडलेलं बोधचिन्ह आणि का होते त्यावर टीका, हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. मराठी भाषा आणि साहित्याचं एक महत्त्वाचं आणि हक्काचं व्यासपीठ म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. यावर्षी या साहित्य संमेलनाचे 98वे वर्ष आहे. हे 98वे साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होणार आहे आणि सरहद ही संस्था त्याचं आयोजन करणार आहे. साहित्य संमेलन प्रत्यक्ष पार पडण्यापूर्वी ते कुठे होणार, आयोजक कोण असणार, अध्यक्ष कोण असणार अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी ठरवल्या जातात. त्यापैकीच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह म्हणजेच लोगो कसा असणार हे ठरवणे. साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह निवडण्यासाठी स्पर्धा घेतली जाते. त्या स्पर्धेतून अंतिम बोधचिन्हाची निवड केली जाते. यावर्षी सुद्धा अशी स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत राज्यभरातील 100हून अधिक कलाकारांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेत पाठवल्या गेलेल्या बोधचिन्हांपैकी अंतिम बोधचिन्ह निवडण्याची जबाबदारी सरहद संस्थेने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर सोपवली होती. त्यानुसार राज ठाकरे यांनी लोणी काळभोर येथील Manthan school of creativity and आर्ट्सचे संचालक प्रसाद गवळी यांनी तयार केलेल्या बोधचिन्हाची निवड केली. निवड झालेल्या बोधचिन्हात शिवकालीन राजमुद्रा आणि लेखणी म्हणजेच पेनाचे टोक दाखवलेले आहे. समाज माध्यमांवरून मात्र या बोधचिन्हावर टीका केली जाते. हे बोधचिन्ह फारच साधे आहे, त्यात कल्पकता आणि कलात्मकतेचा अभाव आहे असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. मराठी साहित्य संमेलनात साजेसं असं हे बोधचिन्ह नाही आणि त्यात साहित्यिक प्रतिबिंबाचा अभाव आहे अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. या बोधचिन्ह स्पर्धेत अनेक कलाकारांनी सहभाग घेतला होता. त्यापैकीच एक कलाकार रवी पवार यांनी याविषयी तरुण भारतशी बोलताना, राजसाहेब ठाकरे यांनी केलेली निवड विचार करूनच केली असेल याबद्दल माझं दुमत नाही, पण मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की हे बोधचिन्ह निवडलं गेलंय त्यात साहित्यिक प्रतिबिंब दिसत नाही. मी स्वतः डिझाईन हा विषय शिकवतो. अनेक वर्ष मी ब्रँडिंग क्षेत्रात काम करतोय. याआधी मी शासनासह अनेक मोठ्या संस्थांसाठी बोधचिन्ह केलेलं आहे, त्याविषयीचा माझा अभ्यास आहे. शिवाय मी स्वतः एक साहित्यिकसुद्धा आहे. त्यामुळे कलाकार आणि लेखक म्हणून मला या बोधचिन्हात साहित्यिक प्रतिबिंब दिसून येत नाही. 98व्या मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हात साहित्य, संस्कृती, कलात्मकता आणि महाराष्ट्र यांचा मेळ साधून मी बोधचिन्ह तयार केलं होतं आणि ते स्पर्धेत पाठवलं सुद्धा होतं, पण त्याची निवड झाली नाही. शेवटी निवड समितीचा निर्णय अंतिम असतो, अशी प्रतिक्रिया दिली आहे. आधीच मराठी साहित्य संमेलनासाठी स्थळ निवड समितीने दिल्ली हे ठिकाण निवडलं म्हणून समाज माध्यमांवर संताप व्यक्त केला जात होता. मराठी साहित्य संमेलन दिल्लीत भरवण्याची गरज काय? मराठीची वारी दिल्लीच्या दारी का? सगळ्याच साहित्यिकांना, साहित्यप्रेमींना आणि प्रकाशकांना दिल्लीत पोहोचणं शक्य आहे का? असे प्रश्न समाज माध्यमांवर विचारले जात होते.
त्यात आता निवडल्या गेलेल्या बोधचिन्हामुळे या टीकेत भर पडली आहे. बोधचिन्हावर टीका होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. गेल्या वर्षी अमळनेर येथे झालेल्या 97व्या साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हावर अशाच प्रकारची टीका केली जात होती. गेल्या वर्षीचं Sahitya Sammelan अमळनेरमध्ये झालं होतं. त्यासाठी निवडल्या गेलेल्या बोधचिन्हात अनेक प्रतीकांचा वापर केला गेला होता. दरवर्षी साहित्य संमेलनात स्थानिक प्रतीकांचाच वापर का केला जातो? नवसाहित्याचे प्रतिनिधित्व बोधचिन्हात कधी दिसणार, असे प्रश्न त्यावेळी उपस्थित केले गेले होते. कुठल्याही कार्यक्रमाचे, संस्थेचे बोधचिन्ह म्हणजेच लोगो त्या कार्यक्रमाचा, संस्थेचा चेहरा आणि ओळख असतो. त्यामुळे साहित्य संमेलनाची ओळख त्याच्या बोधचिन्हातून दिसावी अशी साहित्यिक आणि साहित्यप्रेमींची अपेक्षा असते. त्यामुळे साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाला सुद्धा खूप महत्त्व आहे. याविषयी हे निवड झालेले बोधचिन्ह ज्यांनी तयार केलंय ते प्रसाद गवळी यांनी तरुण भारतशी बोलताना 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी आम्ही जे बोधचिन्ह तयार केलंय त्यात वापरण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजमुद्रा आम्ही दाखवली आहे. भारताची राजधानी दिल्ली येथे आयोजित मराठी साहित्य संमेलनासाठी महाराष्ट्राची ओळख म्हणून ही राजमुद्रा दाखवलेली आहे. तसेच साहित्यिकांची ओळख व साहित्य संमेलनाचे ते बोधचिन्ह आहे म्हणून पुरातन काळापासून ज्याला महत्त्व दिले जाते त्या लेखणीच्या टोकाला या बोधचिन्हामध्ये स्थान दिलंय. मराठी आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी महाराजांच्या राजमुद्रेपेक्षा सुंदर दुसरं काही असू शकत नाही. मी हे बोधचिन्ह तयार केलं आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावर्षीच्या साहित्य संमेलनाचे आयोजन करणाऱ्या सरहद संस्थेचे अध्यक्ष संजय नहार यांना तरुण भारतने याविषयी विचारले असताना राज ठाकरे यांनी निवड केलेल्या बोधचिन्हात शिवरायांची जी राजमुद्रा आहे ती महाराष्ट्राच्या अस्मितेला प्रतिबिंबित करते आणि पेन हे साहित्याचे प्रतीक आहे, असं साधं सरळ पण संमेलनाचं महत्त्व सांगणारं बोधचिन्ह आहे. राज ठाकरे यांनी ज्या अर्थी या बोधचिन्हाची निवड केली आहे ती विचार करूनच केली असेल अशी प्रतिक्रिया दिली आहे. बोधचिन्हाच्या निवडीनंतर आता साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण असणार याकडे साहित्यप्रेमींचे लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला फॉलो करा.